एक छोटासा गेम खेळूयात.
अच्छा, बर.
काही म्हणी आहेत, त्या म्हणी कोणाला सूट होतील त्यांचं नाव घ्यायचंय तुला फक्त. अति तेथे माती.
ती तिथे माती.
हम्म क्या बात.
निकी.
असंगाशी संग आणि प्राणाशी गाठ. अरे, नाही. खरंय. अं, अडला हरी गाढवाचे पायधरी.
अं, अडला हरी गाढवाचे पाय धरी.
व त्याचा अर्थ सांगतो.
नाही नाही, आहे माझ्या लक्षात, फक्त ते कोणाला अं, जोडीलाच द्यावं लागणार ते.
हम्म तुझा मित्र आहे नाही, तुला वाटत नाही?
हा हा बरोबर, अरबाज आणि निक्की. अरबाज, हा बरोबर, अरबाज आणि निक्की.
हम्म अतिशहाणा त्याचा बैल रिकामा.
घनश्याम चिडू नको.
नाही नाही, आतले पाहिजेत. घनश्याम आता तू बाहेर गेलाय, आतले पाहिजे.
नाही नाही, ते अरे आता ते- असं तर नाही देऊ शकत.
नाही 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 नाही, आता जे आत आहेत त्यांच्यापैकी.
अरे यार, अरबाजला देऊ शकतो मी.
अरबाजलाच.
हो हो हो, तो त्याला असं वाटतं की त्याच्या त्या पद्धतीने चाललंय, पण त्याच्या पद्धतीने नाही चाललंय हे.
अरोगन्स. ओके. अक्कल नाही काडीची नाव सहस्त्रबुद्धे.
निकी.
<laughs> अति झाले अन सासू आ- असे- अति झाले अन आसू आले.
आसू.
हम्म.
आर्या गेली आता ती, पण काही गोष्टी, हा असं नाही की ती राग योग्य होता तिचा, बट हात उचलणं जरा चुकीचं होतं.
<laughs> बिचार. हम्म हम्म हम्म. येस. आपलेच दात आणि आपलेच ओठ.
अं, एकदम आता मी बाहेर आलोय त्याच्यामुळे मी माझं नाव घेतलं असतं, पण अं, मला असं वाटतं जान्हवी अं, काही प्रमाणात आता ते बाहेर पडते त्या गोष्टीतून, चांगली गोष्ट आहे, पण तिला ते सूट झालं असतं जर ते अजून पण तिथे असते तर.
हम्म हम्म. आयत्या बिळावर नागोबा.
हे सगळे एटीनच आहे बरं का.
<laughs> नाही, असं काही नाहीये. तुझं दिस म्हणजे तू स्पष्टपणे बोलू शकतोस ना मग त्याच्यावर, जर असं तुला वाटत असेल तर.
हा, आयत्या वेळा नागोबा अरबाज शंभर टक्के.
आवाज. आंधळा मागतो एक डोळा, देव देतो दोन डोळे.
हे चांगलं आहे ना हे.
हो, पॉझिटिव्ह आहे, खूप पॉझिटिव्ह आहे.
हा, हे खूप पॉझिटिव्ह आहे. हे सूरजच्या बाबतीत म्हणू शकतो मी.
क्या बात. नाही, खरंय खरंय.
सूरज, कारण की सूरजचे एक्सपेक्टेशन्स असे आहेत ना, पण ते ज्या लेवलला जात आहेत ना, It's good, म्हणजे चांगलं आहे.
हो हो हो.
मला तर मला तर उलट आनंदच आहे.
नक्कीच नक्कीच नक्कीच. अं, शेवटचा आहे. अंगापेक्षा भोंगा मोठा.
अंगापेक्षा भोंगा मोठा.
मी म्हणेन अं, हे चुकीचं नाहीये काय ह्याच्यात, पण अं,
हम्म. एवढा काय विचार करतो?
अंकिता अंकिता म्हणू शकतो.
अंकिता?
हा, कारण की नाही नाही, अं, काही गोष्टी अं, ती डिसाईड करते काहीतरी, पण अं, तिच्यावरती ग्रुपचा पण इन्फ्लुएन्स होतो आणि मग ते अं, काहीतरी वेगळंच घडतं.
म्हणजे अंगाने बोलतोस की खरंच? हा. ओके.
आता नॉमिनेशन मध्ये पण तेच घडलं जे माझ्या बाबतीत घडलं की तिने स्टँड नाही घेतला किंवा कॅप्टन्सी मध्ये पण बऱ्याच वेळा गोष्टी झाल्या, पण ती म्हणताना म्हणते की मी स्टँड घेणार करणार, पण ते कुठेतरी थोडंसं त्या पॉइंटला फक्त, असं पर्सनली काय नाहीये.
हम्म हम्म हम्म. बरोबर. हम्म. Ratna Marathi Mediaला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.